आज मी खूप वर्षानंतर कीर्तन ऐकलं आणि अतिशय मंत्रमुग्ध होऊन गेलो. विषयी काळजी घेण्यासाठी डॉक्टर असतात, पण मना मानसिक रोगी होण्यापासून वाचवण्यासाठी मनाच्या मशागतीची गरज असते, हे बापूंनी सांगितलं. आणि मला वाटतं की भारतामध्ये मानसिक रोगी कमी असण्याचं सर्वात मुख्य कारण म्हणजे असे जे संत परंपरा, जे कीर्तन परंपरा चालत आली आहे, ते माणसाच्या मनाला शांती देतं, ते माणसाच्या मनाला बळकट बनवतं.
सर्वांना सर्वांना मी प्रणाम करतो. या ठिकाणी आज महत्त्वाची गोष्ट, आमचे परमस्नेही एल आर जाधव सर, ज्यांनी भामेश्वर विद्यालयामध्ये खूप विद्यार्थी घडवले, अनेक मुलं डॉक्टर बनवली, इंजिनियर बनवली, प्राध्यापक बनवली, शिक्षक बनवली, विविध क्षेत्रामध्ये त्यांचे विद्यार्थी आज काम करत आहेत. ते नागरगोजे सर यांनी भामेश्वर विद्यालयाचा खूप कायापालट केला. त्यावेळेस तुम्हाला माहीत नसेल, मी दहा वर्ष त्या संस्थेचा अध्यक्ष होतो, आम्ही सोबत काम केलं. आणि एल आर सरनी इतरांची मुलं तर घडवलीच, पण स्वतःची मुलंसुद्धा डॉक्टर बनवली आणि तेही doctor M B B S M D doctor बनवली, मुलगी आणि मुलगा. त्यांचा मुलगा आत्ता या ठिकाणी मी मुद्दाम त्यांना बोलावलं, म्हणलं सर तुमचा मुलगा M D medicine M D medicine झालेला आहे, त्याची कोविड काळामध्ये त्यांनी खूप सेवा केली आणि आत्ताही तो विद्यापीठामध्ये फर्स्ट आला, टॉपरला आहे. तर मला त्यांचा त्या डॉक्टर साहेबाचा सत्कार करण्याची इच्छा आहे, म्हणून पौर्णिमेच्या दिवशी श्री क्षेत्र विठ्ठलगड या ठिकाणी डॉक्टर साहेबाला बोलवा. मला माझे परमस्नेही आदरणीय वंदनीय पूजनीय लक्ष्मण महाराज बंकट स्वामी संस्थान यांच्या हस्ते सर्व पाटोदावासी यांच्या समवेत उपस्थितीमध्ये त्याचा भव्य आणि दिव्य या ठिकाणी सत्कार करायचा आहे. तर आज या ठिकाणी एल आर जाधव सरांचे सुपुत्र doctor Prashant Jadhav M D medicine या ठिकाणी आज उपस्थित झालेले आहेत. मी डॉक्टर साहेबाला विनंती करतो, डॉक्टर साहेब तुम्ही पुढे या महाराजांच्या हस्ते. आणि हो सगळे महाराज लोक आणि राजू भैया तुम्ही नगराध्यक्ष आहेत, तुम्ही सुद्धा या, गीते बापू तुम्ही या, दादा या सगळे, एल आर जाधव सर तुम्ही या, या ना.
रणजित दादा या. आपल्या लेकराच्या पाठीवर आपण शाबास किती थाप टाकली पाहिजे, कौतुकाची थाप टाकली पाहिजे, त्याला आणखीन ऊर्जा मिळत असते. आशीर्वादाची शिदोरी पाठीमागं त्याच्या राहत असते. दादासाहेब रणदिवे तात्या या इकडे या. हो,
या ठिकाणी उपस्थित असलेल्या डॉक्टर साहेबांच्या मातोश्री आदरणीय कावेरावहिनी जाधव यांना <clears throat> विनंती करण्यात येते की आपण समोर यावं.
मोठ्या संख्येने डॉक्टर बंधू उपस्थित आहेत, वकील बंधू आहेत, इंजिनियर्स बंधू आहेत, शिक्षक बंधू आहेत, प्राध्यापक बंधू आहेत, पत्रकार बंधू आहेत आणि त्याचबरोबर बाहेर गावाहून बरेचसे बांधव आलेले आहेत. नान्नजपासून लोक आलेत, सिरस पारगावहून काही आलेत, आपल्या जवळचे पारगावहून आलेत, नपरवाडीहून आलेत, पाटोद्यातून आलेत, वैजाळ्याहून आलेत, अनेक गावचे बांधव या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्वांना सर्वांना मी या ठिकाणी आपल्या उपस्थितीबद्दल धन्यवाद देतो. सर्व गुणी आणि ज्ञानी असे टाळकरी बंधू तुम्हा सर्वांनाही धन्यवाद देतो. सर्व उपस्थित माता माऊल्यांना सुद्धा धन्यवाद देतो. या ठिकाणी Doctor Prashant Jadhav यांना मी विनंती करतो, त्यांनी आपलं या ठिकाणी मनोगत व्यक्त करावं. या, राहू द्या, राहू द्या, फॅट राहू द्या ना, काय होतं, हो छान आहे.
सर्वप्रथम मी कार्यक्रमाचे जे आयोजक आहेत आणि आपले संस्थांचे प्रमुख आहेत त्या सर्वांचे खूप खूप आभार व्यक्त करतो की माझ्यासारख्या एका विद्यार्थ्याला आपल्या या एवढं आध्यात्मिक आणि मोठ्या या कार्यामध्ये बोलून सन्मानित केलं, जेणेकरून आपलं जे फक्त आध्यात्मिक कार्य नाही तर त्याला आपल्या सवा सा शैक्षणिक आपण जोड देत आहात. आज माझा सत्कार झाला आहे, उद्या इथे बसलेल्या कित्येक पालकांच्या मुलांचा पण इथे येऊन आज सत्कार होणार आहे. हे तुम्ही एक याच्यातून प्रेरणा घालून देत आहेत, याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार. आदरणीय बाबा लक्ष्मण महाराजांना मला एक बोलू इच्छितो मी की मागच्या तेरा चौदा वर्षापासून गाव घराच्या बाहेर असल्यामुळे कदाचित आम्हाला चौदा वर्षापासून कधी कीर्तन किंवा हे अटेंड करण्याचा कधी योग नाही आला, परंतु आज मी खूप वर्षानंतर कीर्तन ऐकलं आणि अतिशय मंत्रमुग्ध होऊन गेलो. विशेषतः तुम्हाला साथ देणारे हे जे सर्व काय गायक म्हणत, म्हणजे सॉरी मला माहीत नाही शब्द, गायक ज्या गायक जे आहेत त्यांना पण एवढं आपल्याला तुम्हाला सपोर्ट केलं, जे पूर्ण जे एकंदरीत वातावरण होतं. तर मला असं वाटतं की ज्यावेळेस माणसाला आरोग्याची बापूंनी सांगितलं की म्हणजे मी सांगतो की आरोग्याची काळजी घेण्यासाठी डॉक्टर असतात, पण मना मानसिक रोगी होण्यापासून वाचवण्यासाठी मनाच्या मशागतीची गरज असते, हे बापूंनी सांगितलं. आणि मला वाटतं की भारतामध्ये मानसिक रोगी कमी असण्याचं सर्वात मुख्य कारण म्हणजे असे जे संत परंपरा, जे कीर्तन परंपरा चालत आली आहे, ते माणसाच्या मनाला शांती देतं, ते माणसाच्या मनाला बळकट बनवतं आणि परमात्मा परमार्थाकडे घेऊन जाण्याचा मार्ग सुचवतं. म्हणून असे का असे गोष्टी वारंवार होत गेल्या पाहिजेत. बापूंचं जे स्वप्न आहे त्यांच्या शब्दातून कळतं. आणि मला बापूंबद्दल, बापू आज तुमच्याबद्दल फक्त दोन मिनटं बोलतो मी, की प्रत्येक संतांचं एक वेगवेगळं कार्य असतं, पण मला बापूंचं मी लहानपणापासून माझ्या वडिलांकडून ऐकत आलो की ते बोलण्यापेक्षा त्यांच्या आचरणातून खूप जास्त दाखवून देतात. म्हणजे त्यांचं कार्य जे आहे त्यांचं हे बोलणं कमी, त्याच्यापेक्षा जास्त ते त्यांच्या कृतीतून दाखवून देतात. बापू मी एक एम बी बी एसला असताना, आता राजूभाई आमचे मोठे बंधू त्यांना माहीत आहे, एम बी बी एसला असताना आम्ही विद्यार्थ्यांच्या प्रश्नासाठी भांडायचो. तर त्या काळात प्रस्थापित जे त्यावेळेसचे लोक असतील त्यांनी माझ्यावरती बराच प्रेशर आणण्याचा प्रयत्न केला, त्रास देण्याचा प्रयत्न करण्यात आला. त्यावेळेस मी घरी नाईलाजाने एकदा पप्पांना फोन केला की असं असं कार्य चांग मी तर मला वाटतं मी चांगलं काम करतोय तरी पण मला त्रास होतो. त्यावेळेस माझ्या वडिलांनी मला एक गोष्ट सांगितली होती, बहुतेक जानपीर त्या गावाचं नाव होतं, त्या गावामध्ये बोकडांची भ मोठी म्हणजे हे बळी दिला जायचा. तर बा त्यांनी मला सांगितलं होतं की बापू तर कुणासाठी काम करत होते, लोकांसाठी, अंधश्रद्धा निर्मूलनासाठी काम करत होते, तरीही त्यांच्या गाडीवर म्हणजे चुकत नसेल तर तुमच्या गाडीवर हल्ला झाला होता असं मी मला असं आहे म्हणजे त्यावेळेस सांगण्यात आलं. म्हणजे माणूस किती जरी समाजासाठी चांगलं काम करत असेल तरी त्रास देणारे लोक हे असतातच, परंतु आपल्याला आपला चांगुलपणा, आपल्याला आपल्या आपल्या भागातून जे संत परंपरा जन्माला आली आहे त्या भागातील लोकांची जी शक्ती आहे ती आपण कधी सोडायची नसते, त्या नाळेला आपण पकडून चालायचं असतं. आणखीन एक गोष्ट मला खूप प्रकर्षाने जाणवते की मागच्या काही वर्षापूर्वी मी खूप सोशल मीडियावरती सगळीकडे वाचलं की बापूंचं वर्ल्ड बुक ऑफ रेकॉर्डमध्ये नोंद झालेली आहे मोफत कीर्तन करण्यासाठी. एवढी शक्ती कुठून येते मला हे कळत नाही, कारण सर्वसामान्य माणसाचं एवढं स्वतःच्या स्वखर्चाने काम करण्याचं हे सामान्य माणसाचं लक्षण नाही आहे. बाबा मला वाटतं हे सामान्य माणूस असूच शकत नाही. ज्या माणसामध्ये असामान्य शक्ती असू शकते की आपल्याकडे इथे असामान्य शक्ती बसली आहे, ती शक्ती कदाचित इथे सुद्धा वसलेली असेल, म्हणूनच एवढं असामान्य काम, निस्वार्थपणे काम. कारण प्रत्येकाला संसार असतो, प्रत्येकाला हे आहे, परंतु ते सगळं सोडून सगळ्यावरती हे करून बा महाराज मात्र आपले सगळीकडे मोफत कीर्तन करत असतात. ती गोष्ट माझ्यासारख्या विद्यार्थ्याला, माझ्यासारख्या भावी डॉक्टरला खूप प्रेरणादायी देऊन जाते. राजू भैयांना माहीत आहे कोविडच्या काळामध्ये भैया खूप लोकांचे मला हे करून द्यायचे, फोन करून द्यायचे, फोनवरून मी भरपूर लोकांना कन्सल्टेशन करायचो. पण माझ्या वडिलांनी आणि सर्वांनी मला सांगितलं होतं की जोपर्यंत तुझं प्रॉपर हॉस्पिटल होत नाही तोपर्यंत एक रुपयाही कोणाचा घ्यायचा नाही. मी हॉस्पिटलमध्ये काम करत असताना पण खूप लोक मला पैसे आणून द्यायचे, गिफ्ट आणून द्यायचे, कारण कोविडच्या काळातून बरं होऊन जाणं लोकांसाठी जीव महत्त्वाचा होता. लोक किती कितीतरी हजार रुपये आणून द्यायचे, पण कधीही बापू मी सांगतो एक मला जेवढा पगार भेटतोय त्याच्या व्यतिरिक्त मी एक रुपयालाही कोणाकडून हात लावला नाही. मला बऱ्याचदा माझे कलिग्स विचारायचे, डॉक्टर विचारायचे की हे का करतो, तुला भेटतंय ना, तू घे ना, पाचशे रुपये हजार रुपये तुला फक्त पाच मिनटं बोलल्याचे भेटतायत. कोणी लोक डॉक्टर लोक म्हणजे पेशंटला कोणी पाहायला जात नसायचं, तुला घर दुसरीकडे जाऊन पेशंट पाहण्याचे हजार दोन हजार दिले जाते, तू का घेत नाही? तर त्यांना मी एकच सांगायचो की मी ज्या भागातून आलो आहे तिथं एक असा माणूस, चमत्कारिक माणूस आहे की तो त्याच्या व्यवसायातला जो असेल त्यातील खर्च उलट लोकांच्यासाठी करतोय, तर मला हे हॉस्पिटल मला पेमेंट देतंय, त्याच्यावरती मी खुश आहे, एक्स्ट्रा मला करण्याची काही गरज नाही. तुमच्यासारख्या लोकांच्या सानिध्यात येऊन किंवा हे होऊन आम्हाला आमचं आयुष्य नेहमी उजळत असतं. मला माझ्या आणखीन एक गोष्ट फक्त शेवटची सांगतो आणि थांबतो की निस्वार्थपणाचं आणखीन एक माझ्याच वडिलांनी मला उदाहरण दिलं होतं खूप दिवसापूर्वी. ते I think औरंगाबादहून एका कार्यक्रमाहून येत होते आणि बापून चहा पिण्यासाठी कुठेतरी थांबल्यानंतर बापूंना कसं असतं, प्रत्येक माणसाची एक पर्सनॅलिटी असते, व्यक्तिमत्व असतं आणि त्याचा एक इंग्लिशमध्ये औरा म्हणतात की ते ओळखू येतं लोकांना. लोकांना ओळखू आलं की हे कुणीतरी साधू संत महाराज आहेत हे लोक. बापूंच्याकडे महाराज हॉटेलच्या आसपासचे सगळे लोक बापूंना महाराज ओळखलं, बापूंना ते आले, दर्शन घेतलं, बापूंनी ते नम्रपणे दर्शन स्वीकारलं. महाराजांनी एक नम्रतेवरती मग बोलता बोलता एक नम्रता किती असली पाहिजे माणसाचं हे पण उदाहरण दिलं. त्यावेळेस मला ती गोष्ट आठवली की त्यांच्यासमोर लोकांनी पैसे टाकले, पायासमोर पैसे टाकले. ड्रायव्हरला एकदा एका कुठल्या तरी कार्यक्रमाच्या लोकांनी ड्रायव्हरला पैसे दिले की बाबा तू घे, तर बापूंनी अतिशय नम्रतेने ते सर्व गोष्टी वापस दिल्या. म्हणजे एवढी नम्रता, एवढी एवढी पोलाइटनेस सर्व कुणातही मी एवढा बघितलेला नाही, तेवढा आमच्या अंगी त्यातला एक छोटासा तरी गुण आमच्या अंगी नेहमी यावा यासाठी बाबा तुमचे बापू तुमचे नेहमी आशीर्वाद आमच्या पाठीशी असावं एवढीच विठ्ठलाचरणी मी प्रार्थना करतो आणि थांबतो.
अशीच माणसं, सेवाधारी माणसं मोठी होत असतात आणि आपल्या या लेकराला आपल्या सर्वांचा आशीर्वाद राहावा, त्याच्या हातून खूप खूप जनता जनार्दनाची सेवा घडावा अशी भगवंताच्या चरणी प्रार्थना करतो. बांधवांनो, माता माऊल्यांनो, हे मनुष्य जीवन फार मोलाचं आहे. एक दोन तीन मिनटं.